हां, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव सर आपलं?
अभिषेक सुनील पंत खेरडे.
तसेच तुम्ही फेमसच आहे, हवामान अंदाजक आहात.
<laughs>
आज अ, सर्व एरियात तुम्ही अंदाज देऊन आपली ख्याती तयार केलेलीच आहे.
हो
तसेच तुम्ही डे फ्रेशला पण जुळलेले आहे.
हो.
कधीपासून जुळले सर?
माझं हे अडीच वर्ष झालेले समजा मला.
अडीच वर्ष झालेले.
हो
बरं, आता संत्रामध्ये आपला हा संत्रा बागेत सुरुवातीला मोराच्या परिस्थितीत आलो होतो आपण, हं?
हो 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 प्लॉटमध्ये आले होते आपण.
आणि आज आलेलो आहे आता, अनायसे आज पाऊस पण आलेला आहे.
हो हो.
बरं, आता काय अवस्था आहे सर?
आता सध्या आपण आपल्याला माहितीच आहे, आपण जानेवारी महिन्यात साधारण बारा तारखेला आपण याला पाणी सुरू केलेलं होतं.
हां
आणि जानेवारी महिन्यात पाणी सुरू केल्यानंतर म्हणजे तो जवळपास आमच्या एरियानुसार बरंच ला उशिरा केलेलं होतं आपण पाऊस पाणी सुरू.
हां
पण तरीही आपण साईज बघू शकता, साईज हे एकदम चांगली मेंटेन झालेली आहे. आता जेमतेम जुलै चालू आहे आणि साधारण ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तोडणीला येतील अशी मला खात्री आहे. तर आपण वर्षभरात याला समजा एक ड्रिंचिंग केलेली आहे, एक डेफ्रेशची ड्रिंचिंग केलेली आहे आणि चारदा स्प्रेमध्ये केलेलं आहे यूज त्याच्यामध्ये.
हां हां स्प्रेमध्ये खतांसोबत खतांसोबत
हो, चार स्प्रे झालेले त्याचे आतापर्यंत. खतांसोबतही झालेले आहे आणि काही बुरशीनाशक जे सिलेक्टिव्ह बुरशीनाशक आहे त्यामध्ये पण आपण डेफ्रेशचा वापर केलेला आहे.
हां,
तर हो, नक्कीच जाणवलं.
त्याचा परिणाम जाणवला सर तुम्हाला?
आपण बघू शकता हा ग्रीननेस
आणि झाडांची क झाडांची कंडिशन
चांगली आहे आणि झाडं पण चांगले तजेलदार दिसत आहे.
नव्हती?
नवती फ्रेश आहे, झाडात रोगराई कुठली नाही आहे, गळण नाही आहे.
हां
आपण दाखवू शकता लोकांना, खाली संत्र वगैरे गळलेलं नाही आहे. आता एवढ्या मालाचे संत्र आहे, बघून घ्या कुठेतरी पिवळं संत्र आहे का म्हणून.
हां. आणि तुमचं नियोजन पण चांगलं आहे, तो काही विषयच नाही.
हो
बुरशीनाशकं वगैरे चांगल्या दर्जाचे तुम्ही घेत राहतात.
हो हो चांगल्या दर्जाचे.
कोणते कोणते बुरशीनाशकं झाले आहे सर याला?
आणि आता याला कालच ॲझॉक्सिस्ट्रॉबिन डायफेनोकोनाझलची बुरशीनाशक स्प्रे झालेला आहे.
हां
थोडंसं त्या पट्ट्यामध्ये साईज लहान असल्या कारणानं आपण त्याला झिरो झिरो पन्नास टाकलेलं आहे त्यामध्ये, आणि कीटकनाशकमध्ये माटीसाठी घेतलेली आहे.
हां,
हो,
मायटीसाईड घेतलेलं आहे आणि खूप सुंदर माल तयार झालेला आहे.
ते द्राक्षासारखे गुच्छेचे गुच्छे लागलेले बघा.
हां, दाखवा ना ते दे.
आणि वजनदार संत्रा आहे, वजनदार आहे.
हां, वजनदार आहे,
हो, जानेवारी महिन्याच्या हिशोबाने साईज चांगली आहे, म्हणजे उशिरा पाणी देऊन साईज चांगली बनलेली आहे.
साईज चांगली आहे. आणि संत्र वगैरे चोपडा आहे आणि वायबार वगैरे असा काही प्रकार काहीच नाही आहे.
हा चोपडा आहे. नाही, काहीच नाही, काय सध्या तरी काहीच नाही.
आता होतही नाही, कारण की सुरुवातीलाच तो अटॅक राहतो.
बरोबर.
आता ही नवती बघा किती सुंदर.
आणि आपला दुसरा प्लॉट याही पेक्षा जोरदार आहे.
हां हां,
दुसरा जो प्लॉट आहे आपला त्याला फक्त रेफ्रेश सुरू आहे, कारण की त्याला आपण टॉप कटिंग केली होती.
अच्छा.
आपल्याला थोडं ते झाड चांगलं भरवायचं होतं, तर तर ते झाड खूप सुंदर बनलेलं आहे.
हां हां. हं, हं, हं.
म्हणजे आता वाकायला लागले झाड.
हो, आता वजन आता झाडं बांधावं लागतील काही झाडं.
बरोबर.
इथून इकडे पट्टा थोडं मालचं प्रमाण होतं. मुळातच यावर्षी बगीचे फार कमी फुटले होते.
हां हां हां.
आपण आपण म्हणजे इतरांपेक्षा थोडं वेगळं काहीतरी करवण्याचा करण्याचा प्रयत्न केला यावर्षी.
हां हां.
कसं आहे की बऱ्याच जण, आता मी स्वतः माझा संत्रा ग्रुप पण आहे, तर बऱ्याच जणांच्या अशा कंप्लेंट आल्या होत्या की सर ज्याप्रमाणे यावर्षी फुटला होता बगीचा तेवढे संत्र राहिलेले नाही आहे बगीचांमध्ये.
हां. हं, हं. हां.
तर आपण खास त्यावरच लक्ष दिलेलं आहे. आणि आपण बघू शकता की आपले मुळातच फूट कमी झालेली होती, पण जेवढी फूट झाली होती आपण तेवढं टिकवण्याचा प्रयत्न केला आणि ती झाडांवर सध्या दिसत आहे.
दिसत आहे.
हो
बरं, आता अनायसेच आज तुमच्याच शेतामध्ये आहे आपण बैरमच्या, तर आताचा अंदाज काय राहणार आहे पावसाचा?
हो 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 पावसाचा तर आता आजपासनं पावसाला सुरुवात झालेली आहे.
हां.
जवळपास राज्यामध्ये सर्व विभागामध्ये पावसा पडणार आहे आणि उद्यापासनं बावीस ते सव्वीस दरम्यान विदर्भ आणि खास करून मराठवाड्यामध्ये पाऊस हा जोरदार राहील, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राहील. पूर्व विदर्भामध्ये पूर परिस्थिती आपणास दिसेल. फक्त थोडा नाशिक आणि जो मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्ये थोडा पावसाचं प्रमाण हे इथं या भागांपेक्षा थोडं कमी राहील. पावसा त्यांना पण आहे, पण थोडं यांच्यापेक्षा पावसा प्रमाण कमी राहील. पण तसं जर बघितलं तर बावीस ते अठ्ठावीस आपणास आता सहा दिवस पाऊस हा आहेच आणि थोडं ढगाळ परिस्थिती असल्यामुळं आपणास पिकांची काळजी घ्यावी लागेल.
धन्यवाद साहेब.
हो, धन्यवाद.